कोकणातील चिपळूण शहरामध्ये सध्या एक नवीन पाहुणा आला आहे, ज्याचं नाव आहे black heron. हा पक्षी पहिल्यांदाच भारतात आल्याची माहिती पक्षी निरीक्षक डॉक्टर श्रीधर जोशी यांनी दिली. हा पक्षी आफ्रिकेतून थेट कोकणात कसा आला याचे कुतूहल पक्षी अभ्यासकांमध्ये आहे. डॉक्टर श्रीधर जोशी यांना दोन black heron मासे पकडताना एका पाण्याच्या जागी दिसले. हा पक्षी पूर्णपणे काळ्या रंगाचा असतो. त्याचे पाय आणि चोचही काळ्या रंगाची असते. हा एक मध्यम आकाराचा बगळा असून त्याचे पाय लांब असतात. black heron मुख्यत्वे पश्चिम आणि दक्षिण आफ्रिकेच्या पाणथळ प्रदेशात आढळतो. Senegal, Sudan, Kenya, Tanzania, Mozambique आणि मादागास्कर यांसारख्या देशांमध्ये तो सामान्यतः दिसून येतो. ब्लॅक हेरॉनची सर्वात खास ओळख त्याची मासे पकडण्याची पद्धत. त्याला कॅनोपी फीडिंग किंवा अम्ब्रेला फीडिंग असे म्हणतात. या पद्धतीमध्ये पक्षी आपले पंख अर्धवर्तुळाकार छत्रीसारखे पसरवतात. यामुळे पाण्यात एक सावली तयार होते. त्यात मासे आकर्षित होतात किंवा गोंधळून जातात. त्यानंतर पक्षी त्या सावलीत माशांवर सहजपणे झडप घालून त्यांना पकडतो. पक्षी निरीक्षकांच्या मते ही अनोखी शैली जगातील फार कमी पक्ष्यांमध्ये आणि प्रामुख्याने ब्लॅक हेरॉनमध्येच दिसून येते. black heron हा भारतात आढळणारा स्थानिक पक्षी नाही, मात्र अलीकडेच चिपळूणमध्ये हा पक्षी बघायला मिळाला. पक्षी निरीक्षक डॉक्टर श्रीधर जोशी यांनी या पक्ष्याचे छायाचित्रण केले आहे, ज्यामुळे भारतात ब्लॅक हेरॉनच्या उपस्थितीची ही पहिलीच अधिकृत नोंद झाली आहे. यामुळे पक्षी अभ्यासकांमध्ये मोठा उत्साह आहे. हा पक्षी आफ्रिकेतून भारतात कसा आला याबद्दल अजूनही अभ्यास सुरू आहे, कारण हा पक्षी सामान्यतः स्थलांतर करत नाही.